हाय, हॅलो, नमस्कार, जय श्रीराम. तर नवीन व्हिडिओला नवीन सुरुवात करते आणि आता चाललोय आम्ही बाळूमामाला. तर चला तुम्ही पण बाळूमामाला आमच्याबरोबर, जिथं आम्ही तिथं तुम्ही. तर आता बघा 7:30 होत आलेत, तर इथनं निघतोय आम्ही घरातनं. आणि आणि हे मावशी वगैरे चालत चालल्यात. आता रिक्षात काही जागा नाही, त्यांना म्हणलं आम्ही रिक्षात चालत तर नको म्हणायला लागले, चालतच येतो. तर ते चालत चालल्यात. म्हणजे आमच्या इथले सगळे गल्लीतले लोक आता सगळे मंदिरातच येणार आहे. तर बघा आता रिक्षा काढली यांनी, बघू शकता तुम्ही. आता रिक्षा <laughs> चप्पल घाल की तिथे. <laughs> दोघी बिन चपलीचे यायला लागलेत का काय? हा का? <laughs> रिक्षा जाऊन जाय बसायची काय लवकर. <laughs>
नाही तर माझ्या जीवाला चैन नसतं.
अहो इथंच आहे, आपल्या समोरच आहे. चला आता बाळूमामाला तुम्ही पण इथलं बघा, तुम्ही बाळूमामाचं दर्शन वगैरे घ्या, खूप छान वाटतं बाळूमामाच्या इथं. बघा, एका रिक्षात आम्ही किती 3, 6, 7, 8, 10, 9 जण आलेत बघा.
आम्ही बारीक,
हा, मग आम्ही काय लय मोठे आहेत का बारीक आहे करायला होय? इकडं
तुम्ही मोठेच आहे.
3 लेकराचे आहे, बारीकच आहे.
तू माझ्या नका काढू.
अरे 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 तू तर हिरोच आहे रे. पोरांना पकड. ओ मी बॅग घेतले, बॅग घेतले, पाण्याची बॉटल वगैरे काय नाही घेतले. सगळ्यांना पण ठेवा बाळा. हो वहिनी पळाली वाटतं. चला मग बघा कसं अंधार अंधार बुडूक आहे, गाड्या लावायला फुल गर्दी आहे, बघू शकता तुम्ही. आम्ही इथंच उतरलो, शॉर्टकट रस्त्याने आलोय. आमचं काय घराजवळच आहे, आम्हाला काही टेन्शन नाही. वहिनी बॅग घेतले का तुम्ही? बॅग घेतली ना? चला तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघा आज, खुश होईल तुम्ही आज. आणि दर्शन पण घ्या तुम्ही बाळूमामाचं. मेंढर बघायचेत का? बघा फुल खड्डा खड्डा बघा मेंढर. हा मेंढर बघ.
इकडेच काढायची का हो चप्पल?
चला ना पुढं काढू एक साईडला, काही इथं काढू. हा काढा इथंच.
काढा इकडं.
हा चप्पल काढायला लागलो.
ए गोलू काढ इथंच. डुगू प्रदुन्या,
ए दिदू,
प्रदुन्या चप्पल काढ.
दिदू गायब झाली.
बघा.
दिनेश आगलावे या भावी भक्ताकडून महाप्रसादासाठी 1000 रुपये आलेले आहे. धन्यवाद.
बघा, चला आतमध्ये जाऊन बसू मग, आहे का नाही? गर्दी नाही अजून.
आता आरती होईल ना?
हा, ते आरती व्हायच्या अगोदर बस.
कुठं जायचं? 8 वाजता ना.
इथनं चला की.
नितीन शेठ चितोळे या भावी भक्ताकडून 1000 रुपये आलेले आहे.
इथनं पण आहे, तिथनं पण आहे.
धन्यवाद.
चला, आता मंदिरात जाऊन बसते, मग व्हिडिओ काढते. कर आलो आम्ही. खाली बघून चालेल तिथे. बघा, ते जेवणाचं रांग असत.
रामदास सखाराम खरात या भावी भक्ताकडून महाप्रसादासाठी 500 रुपये आलेले आहे. धन्यवाद.
बघा कसं वाटतंय. घ्या दर्शन. किती छान असं.
चला इकडून इकडून चला दादू, इकडून चला.
काय ग, ते कुत्र्याला बघून म्हणते आयो. लय आंबे लागतात.
राहुल शेठ.
बघा, अजून आरती चालू नाही झाली, आता चालू होईल आरती. समोरच बसलोय आम्ही. तर होईल थोड्या वेळाने चालू. दीदी, इकडे बघ.
हॅलो.
लक्ष्मी वहिनी पण आल्यात.
विशाल पंडित कांबळे या भावी 100.
आता होईल थोड्याच वेळात आरती चालू, मग दाखवते तुम्हाला. आरतीचं पण दर्शन घ्या तुम्ही. पूजा करतात ना.
पंक्तीमध्ये बसलेल्या महिला भगिनी, जेणेकरून.
नाही, तुम्ही छान दिसताय. बाई, तू कशी दिसते?
तिच्या तोंडावर लाईट नाही ना.
मम्मा,
पहिल्यापासून.
लय थंडी वाजायला लागली.
भंडारा लावला मग इथं लाईनीला दर्शन घेत होते.
बघा, आमटी भात आणि मटकी आणि लापसी. बघा, जेवण करतोय. बघू शकता तुम्ही. तर या जेवण करायला.